पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लवकरच नवी मुंबईच्या दौऱ्यावरती दाखल होणार आहेत. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबईतील विविध प्रकल्पांचे उद्घाटन होणार आहे. याच पार्श्वभूमीवर नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडको प्रशासन जोरदार तयारी करत आहेत. यावेळी शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू आणि खारकोपर ते उरण या रेल्वे मार्गाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. दरम्यान खारकोपर ते उरण या रेल्वे मार्गाची तपासणी रेल्वेचे कार्यकारी अधिकारी यांनी शनिवारी म्हणजेच आज सकाळी परख या तपासणी वाहनाद्वारे केली. यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते खारकोपर ते उरण या रेल्वे मार्गाचे उद्घाटन होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. रेल्वेकडून झालेली ही पाहणी म्हणजे ही लोकल लाईन लवकरच सुरू होणारी चिन्हे पल्लवित करणारी आहेत. या मार्गावरती आज सकाळी 11:30 वाजता रेल्वेचे अधिकारी यांच्याकडून तपासणी करण्यात आली. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Navi Mumbai.